नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण मुलांना मधल्या वेळेला खाता येईल असा पदार्थ बघणार आहोत. आता शाळांना सुट्टी लागली आहे, सकाळचा नाश्ता तर असतोच, पण दुपारी मधल्या वेळेसाठी काहीतरी वेगळं चटपटीत असं छान खायला मुलांना हवं असतं. तर अशा वेळेस आता काय करायचं, महिनाभर सुट्टी, रोज वेगळा पदार्थ कुठनं करायचा, तर त्यासाठी आज आपण जो पदार्थ बघणार आहोत तो तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल, एक चांगला पर्याय ठरेल. करायला सोपा आहे, घरातल्याच साहित्यामध्ये होणारा पदार्थ आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आता हे साहित्य बघितल्यावर तुम्हाला थोडीशी आयडिया आलीच असेल की आता आपण काय करणार आहोत. आपण पोह्यांचे दडपे पोहे बरेचदा करतो, पण ते असतात पातळ पोह्याचे. आज आपण जे हे पोहे करणार आहोत ते कांद्या पोह्यासाठी जे आपण जाड पोहे वापरतो की नाही त्याच्यापासूनच करणार आहोत. दोन कप इथे आपण जाड पोहे घेतलेले आहेत. एक कप ताक घेतलेलं आहे, अगदी पातळ ताक नाहीये. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. दोन लाल टोमॅटो छोटे होते मध्यम आकाराचे, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. तीन ते चार टेबलस्पून एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कोथिंबीर भरपूर सारी घ्यायची आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. लाल तिखट एक टीस्पून घेतलंय. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. एक टीस्पून एवढी साखर घेतलेली आहे आणि दोन छोट्या हिरव्या मिरच्या क्रश करून घेतलेल्या आहेत. कांदा, टोमॅटो, मिरची, लाल तिखट ह्याचं प्रमाण अर्थातच आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करायचे आहे की नाही. अगदी थोडक्यात आणि घरातल्या साहित्यामध्ये बनणारा पदार्थ. पटकन आता आपण कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करणार आहोत तर हे जाड पोहे आणि ताक एकत्र मिसळून ठेवणार आहोत. पोहे बाजारातून आणल्यावर लगेच तसेच वापरायचे नाहीत, चाळणीनी चाळून निवडून घ्यायचे, कारण काही वेळेस बारीक कचरा असतो तो आपल्या चाळणीमधून खाली पडतो आणि स्वच्छ पोहे आपल्याला वापरायला मिळतात. असे हे दोन कप पोहे घेतलेले आहेत. त्यामध्ये मी आता हे ताक घालून ठेवणार आहे. मिक्स करून ठेवूया. आपली बाकीची तयारी होईस तर, म्हणजे पोहे जरासे भिजतील, बाकीची तयारी होईस तर आपण पोहे झाकून ठेवूया. आता मी काय करणार आहे, कांदा, त्याच्यानंतर टोमॅटो, त्याच्यावरतीच लाल तिखट घालणार आहे, मीठही घालूया. कांदा आणि टोमॅटोवर तिखट मीठ साखर घातलं म्हणजे काय होतं, त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि ते आपल्या पोह्याला ओलसरपणा यायला मदत होते. हिरव्या मिरचीचा ठेचाही त्याच्यावरच घालते आहे. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून ठेवूया आणि दाणे तळायला घेऊया. तीन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये दाणे घालूया आणि तळून घेऊया. दाणे बघू शकता छान तळून झालेत. दाणे फुटलेले दिसतात आपल्याला तळून झाले की, त्याचा आवाज यायला लागतो तडतड आणि प्रत्येक दाणा फुटलेला दिसतो. तेल तापलेलं आहे, त्याच्यातच आपण मोहरी जिरं हिंग हळद घालून फोडणी करूया. गॅस बारीक केलेला आहे, मोहरी छान तडतडली, आता जिरं घालतीये, कढीलिंब घालूया थोडा. गॅस बंद करतेय. थोडा हिंग आणि अगदी थोडीशी हळद घालतीये. आपल्याला अगदी पिवळे धमक पोहे करायचे नाहीयेत. आपण पोह्यावरती ताक घालून ठेवलं होतं, बघा किती छान मोकळे मोकळे झालेत, गठ्ठे गठ्ठे गिचका अजिबात झालेला नाहीये. आता त्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, लाल तिखट, साखर, मीठ, हिरवी मिरची हे जे एकत्र करून ठेवलंय त्यातलं थोडं मिश्रण घालूया. अंदाज घेत घेत घालायचा, सगळं घालायला पाहिजे असं नाही. थोडे दाणे घालूया, कोथिंबीरही घालूया. सगळं मिक्स करायचंय आणि नंतर आपल्याला वरून फोडणी घालायची आहे. की नाही करायला सोपं. ताकाचा आंबटपणा जर का कमी वाटला तर थोडासा लिंबाचा रस घाला, म्हणजे ते पोहे अजून छान चटपटीत लागतील. आता पोह्यावरती आपण फोडणी घालूया. फोडणी अगदी गरम गरम पोह्यावर घालायची नाही बरं का, कोंबट झाल्यावर, खरं तर गार झाल्यावरच घालायची.
बघा, ताकाचा हपका मारून केलेले दडपे पोहे आहेत की नाही करायला सोपे, किती पटकन तयार झाले. अगदी पंधरा मिनिटात तयार होणारा हा पदार्थ आहे. त्याला कारण म्हणजे त्याला साहित्य सुद्धा अगदी घरातलंच सगळं वापरायचंय. केल्याबरोबर आणि बघितल्याबरोबर पटकन खावेसे वाटणार असेच हे पोहे आहेत. आपण आता लगेचच सर्विंग डिश तयार करूया. आपले दडपे पोहे करून अगदी तयार झालेले आहेत. आज आपण याच्यामध्ये अगदी किंचित एक पिंच, एक चिमूट एवढीच हळद घातली आहे. पण खरं सांगू का, हळद नाही घातली तरी सुद्धा हे पोहे छान दिसतात बरं का. तुम्ही या पद्धतीने कधी पोहे केले आहेत का आणि असे पोहे कधी खाल्ले आहेत का, मला कमेंट करून कळवा. आणि या पद्धतीने ताकाचा हपका मारून जाड पोह्याचे दडपे पोहे करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा ताकाचा हपका मारून केलेल्या दडप्या पोह्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.